नमस्कार, बातम्यांच्या लंच बॉक्समध्ये तुमचं स्वागत. शेतकरी सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या म्हणजेच बुधवारी जमा होणार आहेत. pmkisan.gov.in या वेबसाईटवर पात्र शेतकऱ्यांची नावं दिसणार आहेत. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच DBTद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात केंद्र सरकारकडून वर्षभरात 6000 रुपये जमा होतात. तसेच आता महाराष्ट्र सरकारकडूनही 6000 रुपये शेतकऱ्यांना मिळत आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने भारतीय स्टेट बँक, कॅनरा बँक आणि सिटी युनियन बँकेविरोधात कडक कारवाई केली आहे. नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी जवळपास 3 कोटी रुपयांचा दंड करण्यात आला आहे. SBIवर सर्वात जास्त म्हणजेच 2 कोटी रुपयांचा दंड लावण्यात आला आहे. या बँकांनी जागरूकता निधी योजना म्हणजेच डिपॉझिटर अवेअरनेस फंड 2014 या योजनेतील काही नियमांचं उल्लंघन केल्याने RBIने ही कडक कारवाई केली आहे. या कारवाईमुळे ग्राहकांच्या सेवेवर कोणताही परिणाम होणार नाहीये. मोबिक्विकने पॉकेट UPI नावाची नवीन सुविधा ग्राहकांसाठी आणली आहे. याद्वारे ग्राहकांना बँक अकाउंट लिंक न करता देखील UPI payment करता येणार आहे. फसवणुकीला आळा घालण्यासाठी ही नवीन योजना चालू करण्यात आली आहे. या सुविधेत एक विशिष्ट रक्कम ग्राहकांना त्याच्या डिजिटल वॉलेटमध्ये ठेवता येणार आहे, ज्यातून ती रक्कम ते ऑनलाईन पेमेंटसाठी वापरू शकतील. वॉलेट UPI ID तयार केल्यानंतर पॉकेट UPIचा वापर करता येतो. UPI QR code scan करून ऑनलाईन पेमेंटही करता येतं. आयकर विभाग काही करदात्यांवर कारवाई करण्याच्या तयारीत आहे. करदात्यांनी त्यांच्या आयकर रिटर्नमध्ये दिलेली माहिती आणि इतर उत्पन्न, मिळालेलं व्याज, डिव्हिडंड हे त्यांच्या माहितीसोबत टॅली होत नसल्याचं दिसून आलंय. अशा काही करदात्यांची यादी आयकर विभागाने शोधून काढली आणि त्यांना ई फायलिंग पोर्टलवर जाऊन त्यांची चूक सुधारण्याची संधी देखील दिली आहे. सुधारित आयकर रिटर्न भरण्यासाठी आयकर विभागाने खास ई व्हेरिफिकेशन 2021 स्कीम लॉन्च केली आहे. incometax.gov.in या वेबसाईटवर जाऊन करदाते सुधारित रिटर्न फाईल करू शकतील. सेबीकडे नोंदणीकृत असलेल्या परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांशी जोडलेलं असल्याचं अनेक जण सांगत आहेत. अशा व्यक्ती आणि प्लॅटफॉर्मपासून सावध राहण्याची सूचना सेबीने केली आहे. परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार बहुतांश भारतीयांसाठी नसल्याचं सेबीनं स्पष्ट केलं आहे. FIS ते सब अकाउंट्स किंवा इन्स्टिट्यूशनल अकाउंट्समधून ट्रेडिंग करण्याचे लालच गुंतवणूकदारांना दिले जात आहेत. सेबीमध्ये संस्थात्मक खात्याची कुठलीच तरतूद नाहीये. शेअर बाजारात ट्रेडिंग करण्यासाठी डीमॅट खातं आणि नोंदणीकृत ब्रोकरकडे ट्रेडिंग खातं आवश्यक आहे. रिझर्व्ह बँकेच्या कारवाईनंतर paytm पेमेंट्स बँकेचे अर्धवेळ कार्यकारी अध्यक्ष vijayshekarsharma यांनी पदाचा राजीनामा दिला आहे. बँकेच्या संचालक मंडळाची फेररचना करण्यात आली आहे. सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे माजी संचालक श्रीनिवार श्रीधर, माजी सनदी अधिकारी देवेंद्रनाथ सारंगी, बँक ऑफ बडोदाचे माजी कार्यकारी अधिकारी अशोक कुमार गर्ग आणि माजी सनदी अधिकारी रजनी सेखरी सिब्बल यांची संचालक मंडळावर नियुक्ती करण्यात आली आहे. शर्मा यांनी राजीनामा दिल्यानंतर पेटीएमचा शेअर 4 टक्क्याने वधारला. ट्रू कॉलरने भारतात AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित कॉल रेकॉर्डिंग सुविधा चालू करण्याची घोषणा केली आहे. या सुविधेत कॉल समरी आणि सर्व माहिती उपलब्ध होणार आहे. या सुविधेसाठी ग्राहकांना अतिरिक्त शुल्क द्यावं लागणार आहे. प्रीमियम मेंबरशिप घेणाऱ्यांनाच ही सुविधा मिळेल. बातम्यांच्या लंचबॉक्समध्ये आता वेळ झाली आहे थांबायची. तुम्ही पाहत राहा Money9 Marathi.